सरलष्कर, दख्खन सुभा कोकलखानानं आपले दात दावायला सुरुवात केली. अहिवतगडावर अचानक हमला घातला त्यानं. आजच गडाच्या शामजी केशव दफ्तरदाराचा माणूस खानदेशातून आला. शिलेखाना, अंबरखाना, दारू कोठारे यावर नजर टाकून परतणारे राजे हंबीररावांना म्हणाले, गडाचं काही? सेनापती चिंताक्रांत झाले. नाही, काही नाही झालं. गड पायरोव्यानं आहे. आपल्या किल्लेदारांनी निकरानं खान परतविला. शामजींना पत्र देऊन किल्लेदारांना मानवस्त्र पाठवायला पाहिजेत मामासाहेब. जी. दर्याकडची खंदेरी बेटावरनं एक वंगाळ खबर आलीय धनी. सिद्याच्या मगरुरीचीच असणार. जी. आपला लई मोलाचा सारंग गेला. मायनाक भंडाऱ्याचा ल्योक. तीनशे आसामी घेऊन गेल्या पंधरवाड्यापूर्वी शिद्याच्या उंदेरी बेटावरल्या जलकोटावर रातीचा त्यानं छापा घातला. काळूक गुळूप. जागा नवीन या गुणं छापा फसला त्याचा. चार विसा माणूस अन मायनाकाचा ल्योक ह्यांची शिरं काटून माजोर सिद्दी मुंबईला घेऊन गेला. ती धडावेगळी शिरेच समोर उभी राहिल्याने हंबीररावांची घाटी दाटली. ती वार्ता ऐकून शंभूराजे सुन्न झाले. हाती आल्या तपशिलावरून त्यांना खरेदी बेटावरच्या खंदेरी बेटावरच्या जलकोटाचे महत्त्व कळून चुकले होते. खंदेरी आणि उंदेरी ही मुंबईच्या घेरातील जवळजवळ असलेली मोक्याची बेटे होती. मोठ्या परिश्रमाने खंदेरी बेट कब्ज करून महाराजांनी त्यावर जलकोटाचे बांधकाम सुरू केले होते. जे महत्त्व दक्षिण कोकणात मालवणच्या सिंधुदुर्गाला होते तेच खंदेरीला उत्तर किनारपट्टीत होते. या जलकोटामुळे मुंबई या मोक्याच्या दर्या ठाणकावर जरब ठेवता येणार होती. हे खंदेरी तीन दर्यासत्तांच्या डोळ्यात खुपत होते. जंजिऱ्याचा सिद्दी कासम, सुरतेचा मोगल सुभेदार आणि मुंबईचे टोपीकर. उंदेरी घशात घालण्याचा या तीनही सत्तांनी प्रयत्न केला होता. त्यात सिद्दी कासम कामयाब झाला होता. त्याने सुरतेच्या मोगली सुभेदाराशी संधान साधून मी इथं आहे म्हणजे तुम्हीच आहात या ढंगाने पावले टाकली होती. त्या सुभेदारांच्या मदतीने सिद्दी मुंबईच्या टोपीकरांनाही हवा तसा वाकवीत होता. दर्यावर चाचेगिरी करून मराठी किनारपट्टीचा मुलूख जाळून लुटून पाहिजे तेव्हा मुंबईचा आसरा घेत होता. टोपीकरांनाही पाहुण्याच्या काठीने साप मारायचा होता. जसा टोपीकर मोगल सिद्दी यांना खंदेरीचा ज जलदुर्ग सलत होता तशी मराठी दौलतीलाही उंदेरीवरची सिद्द्याची बसकण संधी साधेल तेव्हा बुडवायची होती. हे दर्या पटात घेण्यासाठी जुंपलेले खारट भांडण होते. चिवट सिद्दी, खवचट इंग्रज यांचे तिखट मराठ्यांशी जुंपलेले.
सरलष्कर, मायनाकांचा एक सांत्वनाचं पत्र मायनाकांना एक सांत्वनाचं पत्र द्या. त्यात लिहा, तुमचे मूल गेले, ते दौलतीच्या शिवपिंडावरचे फूल गेले. तुम्ही तुमचं बरे चालवू, आम्ही तुमचं बरे चालवू. सिद्ध्याच्या विचाराने राजे गुमान झाले. तो हौशी म्हणजे दौलतीच्या पदराला कुरतडणारा उंदीरच हाय. मिळल ते चाबालते आणि जंजिऱ्याच्या बिळात लपत्योय. मिळल ते चाबालत्योय आणि जंजिऱ्याच्या बिळात लपत्योय. एक डाव नक्षा उत्तर नक्षा उतराय पाहिजे त्याचा. हंबीरराव चिडीने बोलले. होय मामासाहेब, आबासाहेबांना खूप ताबदार दिल्यात त्याने त्यानं हे आम्ही जाणून आहोत. एकदा मायनाक, दौलतखान, कान्होजी, गोविंदजी काटे या सारंगांना बोलावून घेणार आहोत आम्ही. सिद्ध्यांची बसकन उखडल्याखेरीज दर्यासह कौल देता होणार नाही. बोलत बोलत महादरवाजात आलेल्या राजांना मुजरा देत चंगोजीने वर्दी पेश केली. पन्हाळ्याचं कैदी आल्यात गडावर. हंबीररावांकडे बघत राजे विचारात झाले विचारागत झाले. काहीतरी मनोमन ठरवून त्यांनी आज्ञा केली, चांगोजी, त्यातील प्रल्हाद निराजी आणि राहुजींना मोकळे करून आमच्या भेटीला पाठवा. जी. पुढे काही ऐकायला मिळेल या आशेने चंगोजी रेंगाळला. निघा. राजांनी मामला तिथेच तोडला. आतून त्यांचे मन मोरोपंतांसाठी व्याकुळलेले, पण राजओठांनी ती व्याकुळता परतवून लावली. खासेवाड्याच्या सदरेवर आलेल्या राजांना राधो स्वानंद सामोरे आले. त्यांच्या हातात बऱ्याच कागदी वळ्या होत्या. सर्व कारखान्यांच्या मत्तेची फेरिस्त सिद्ध आहेत स्वामी. फक्त रत्नशाळेची मोहर जोखमीची असल्यानं खाशांच्या साक्षीनं तुटावी असं सर्वांचं मत आहे. राघोपंत वळ्या चाळवीत म्हणाले, ठीक आहे दफ्तरदार, आम्ही जातीनं सगळ्या कारखान्यांचा हिसाब तपास घेऊ. सर्वांना समज द्या तशी. राघोपंत थोडे घुटमळले, पण जाण्यापूर्वी कानी घालावे म्हणून तुटक म्हणाले, राजापूरहून टोपीकरांचे हेजीब आलेत आपल्या बक्षिसाची मागणी घालण्यासाठी. संभाजीराजांची चर्या पालटली. आवाज करडा झाला. राघोपंतांना समज मिळाली. त्यांना स्पष्ट सांगा, तो पदराखाली घातलेला सिद्धी अगोदर हकला मुंबईहून आणि मग या बक्षिसी मागायला. आमच्या सामने सुद्धा आणू नका त्यांना. जी. वळ्या सावरत राघोपंत हलले. त्यांच्या कानी जाता जाता इशारा पडला, निरोपाचे विडे देऊन त्यांना गडावरून काढा, अधिक थांबवू नका. राजे हंबीररावांना काही बोलणार एवढ्यात पहाऱ्याची वर्दी आली.
प्रल्हादपंत आल्यात, येऊ द्या आत. हातपंजा उठवून मंजुरी देताना राजांची चर्या अनेक आठवणींनी वेढून गेली. आत आलेले प्रल्हादपंत आणि राहुजी तिवार मुजरा घालून खालगर्दनीने उभे राहिले. विचित्र शांतता दाटून आली. बैठक सोडून प्रल्हादपंतांच्या समोर शांतपणे येत शंभूराजे म्हणाले, घाबरू नका न्यायाधीश, आम्ही तुमच्यावरील आरोपपत्र नाही वाचून दाखवणार. आबासाहेब गेल्यापासून तुम्ही पन्हाळ्याच्या रुखानं कूच होईपर्यंत तुमच्या हालचालींचा आम्ही तुमच्या हालचालींचा बरा तपास घेतला आहे. तुमचं खूप उशिरा आलेलं तहाचं पत्रही पावलं आम्हाला पन्हाळ्यावर. तुम्ही न्यायाधीश आहात. आमच्या मनचं न्यायाधीशाचं रूप तुम्हापुढे ठेवण्यासाठी पेश घेतले आम्ही तुम्हाला, काही सुनावण्यासाठी नाही. राज आसंदीवर बस बसल्यावेळी उतरले होते तसेच तेज संभाजीराजांच्या डोळ्यात भरून आले. प्रल्हादपंतांना ढवळून काढणारे राजबोल त्यांच्या ओठां ओठातून बाहेर पडले. राजमुद्रा धारण कर करणारे आबासाहेब गेले असता कष्ट करून आम्हाला दस्त करण्यासाठी सुरनीस पेशवे चालून आले. त्यावेळी आम्हाला खरा आधार द्यायला हवा होता तो तुम्ही. तुम्ही तुम्ही न्यायाधीश होता, न्यायाला कौल देणारे, अन्यायाला जाब विचारणारे. तुमचं कर्तव्य या सरलष्कर मोहिमेत मोहिते मामांनी बजावलं. आम्हाला न्याय मिळाला तो त्यांच्या हस्ते मैदानावर. मुलखात जसे डोंगरा जसे डोंगरकडे तसे राज्यात न्यायाधीश असे आम्ही मानतो. आल्या लाटेवर झाडे पेडे डुलली तर आम्ही समजू शकतो, पण पण डोंगराकडेच डळमळू लागले डोंगरकडेच डळमळू लागले तर आधार सुटल्यानं आभाळ कोसळेल याची धास्त वाटते पंत. न्यायाधीश, एकवार न्यायाला कौल देणं साधलं नाही तरी चालेल, पण किमान पक्षी नकळत सुद्धा त्याच्या हस्ते अन्यायाची जोड कधी होता कामा नये. प्रल्हाद पंत, राहुजी, हंबीरराव सर्वांनाच वाटले प्रत्यक्ष महाराज तर समोर उभे राहून बोलत नाहीत ना. आपल्याच विचारात पाठीशी हात बांधून फेर घेणाऱ्या संभाजीराजांनी आपलं मन मोकळं केलं. पंत, ध्यानी ठेवा, प्रत्येक आसामीला तीन मासाहेब असतात. एक जन्म देणारी नाळेची, दुसरी पोषण करून शेवटी ठाव देणारी पायतळीची धरती आणि तिसरी त्याच्या जगत्या हयातीवर मिटल्या डोळ्यांनी जागती नजर ठेवणारी न्यायमाऊली. पहिलीचे डोळे ममतेनं भरलेले असतात, तिला ऐबदोष दिसत नाहीत. दुसरीला डोळेच नसतात. तिसरीला असलेले डोळे बंद करून घ्यावे लागतात. का? तर हाती धरलेल्या न्यायतराजूच्या पारड्यात माप घालताना भावनेपोटी काही गफलत होऊ नये म्हणून. पंत, तुम्ही न्यायाधीश असून डोळ्यांवरची पट्टी खोललीत. तुमची नजर जाया झाली. हातचा तराजू सोडून तुम्ही सीधे त्याच्या एका पारड्यात जाऊन बसलात. बसलेले सारे तडाखे मनाआड घालून आम्ही तुम्हाला इतमामानं त्या पारड्याबाहेर घेत आहोत. तुमचा न्याय तराजू तुमच्या हाती देत आहोत, तो सांभाळा. पुन्हा अशी गफलत आम्हास मानवणार नाही. न्यायाधीशांनाच आरोपित म्हणून बघताना काय वाटतं हे सांगत नाही. पुन्हा असा प्रसंग आमच्यावर नका आणू.
प्रल्हादपंतांच्या नेत्रकडा ओलावून आल्या होत्या. हात जोडून पगडी डोलवीत ते भरल्या मनी म्हणाले, स्वामी, क्षमा असावी. आम्हास पश्चात्ताप वाटतो झाल्या गैरवर्तावाचा. त्यांना पुढे बोलवेना. प्रल्हादपंत, तुम्ही न्यायाधीश आहात याचीच ती निशाणी आहे. उद्यापासून तुमच्या अखत्यारीची सूत्रे ताब्यात घेऊन राबती करा. राहुजी, तुम्ही गडाचे सरकार कामावरचे सुभेदार आहात. राजे कोण आहेत याची दखल घेण्यापरीस राजधानी गोमटी कशी राहील याची दखल घेत चला. तुम्ही तुमच्या सुभेदारी कामावर रुजू व्हा. जी. राहुजी आणि प्रल्हादपंत मुजरा देऊन जायला निघाले. कैलासवासी स्वामींच्या काळात असा प्रसंग कधी प्रल्हादपंतांवर आला नव्हता. तो आला असता तर? गलबलून गेलेले प्रल्हादपंत तसेच परतले आणि तरातरा चालत संभाजीराजांचे पाय शिवण्यासाठी लवू लागले. झटकन मागे हटत राजांनी त्यांना थोपविले. वर घेत त्यांना खांदाभेट देताना ते म्हणाले, पंत, खूप जोखीम आहे तुम्हा आम्हावर. आमच्या पाठीशी असा. समाधानाने प्रल्हाद निराजी निघून गेले. भारल्या हंबीररावांनीही निरोप घेतला. विचारगत राजे अंतपुरातील दरुणी महालात आले. तिथे येसुबाईंनी दुहाती तोलून धरलेल्या भावना भवानीबाईंच्या डुईवर धाराऊ सोनफुले मढवलेली कुंची चढवीत होती. आबा आबा करून झेपावणाऱ्या भवानीबाईंना राजांच्या हाती देताना येसुबाई म्हणाल्या, स्वारींना कळलं असेल धाकल्याबाईंना मुलगा झाला आहे. दुर्गाबाईंच्या आठवणीने ते दोन्ही जीव व्याकुळ झाले.